सो ते म्हणाले की हे चांगलं आहे, तुझं इलेक्ट्रिकल बॅकग्राऊंड पण आहे, सो तू याच्यामध्ये तू एंट्री कर. आणि माझी स्वतःची पर्सनल इच्छा होती की काहीतरी स्वतःचं, कारण तमिळनाडूचा एक ग्रुप होता, तो लीड करत होता प्रोजेक्टला. सो त्यांची मानसिकता अशी होती की त्याने 5 mm, 1 mmसुद्धा इकडचं तिकडे सरकता कामा नये, या लेवलला परफेक्शन पाहिजे. जवळजवळ तिथे आम्ही 12 मॅट्रिक टनचं फॅब्रिकेशन, पूर्ण मोटारची कंपनी, जेवढे मशीन शॉप आहेत, पूर्ण सगळं पूर्ण डिस्ट्रीब्यूट केलं LTचं. आणि ते डिस्ट्रीब्युशन आणि त्या प्रोजेक्टला त्यांनी ॲप्रिशिएट केलं.
नमस्कार, मी धनेश कुलकर्णी. अ बिट डिफरंटच्या या विशेष भागात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कधी कधी एक छोटा प्रयत्न, एक छोटं स्वप्न मोठ्या परिवर्तनाला जन्म देतं. आज आपण ऐकणार आहोत अशाच एका प्रवासाची कथा, जी आहे शेखर कुलकर्णी आणि त्यांची इंटिग्रिटी इंजिनिअरिंग सोल्युशन्स नावाची कंपनी. एका छोट्याशा सुरुवातीपासून मोठ्या औद्योगिक प्रकल्पापर्यंत ही कहाणी फक्त तंत्रज्ञानाची नव्हे तर दृष्टिकोनाची आहे. या प्रवासात आपण जाणून घेऊ औद्योगिक पॅनल्सचं महत्त्व, AI driven solutions, safety protocols आणि बिझनेसमधील मूल्य. ही आहे यशाची, मेहनतीची आणि नवकल्पनांची गोष्ट. चला तर मग या प्रेरणादायी प्रवासाला सुरुवात करूया. तर सर, तुमचं बॅकग्राऊंड काय आहे? म्हणजे तुम्ही कुठं, पुण्यातले आहात का कुठे आहे आणि तुमचं शिक्षण काय आहे?
माझं नेटिव्ह प्लेस बेळगाव आहे आणि शालेय शिक्षण सगळं माझं सावंतवाडीमध्ये झालं आहे, कोकणामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यात. आणि तिथून पुन्हा इंजिनिअरिंग माझं बेळगावला झालं आणि मग मी करिअरसाठी पुण्यात आलो.
ओके.
हो, आणि मग तिथे एक पुण्यात साधारण मी 2011-12 साली आलो आहे. तिथे मी एक वर्ष नोकरी केली आणि नोकरीच्या नंतर मग मी बिझनेसमध्ये एंट्री केली.
ओके, म्हणजे साधारण इंटिग्रिटी सोल्युशन्स हा जो तुमचा बिझनेस आहे तो कधी सुरू झाला?
हां, 2013 साली सुरू झालं आहे, 2013 एप्रिल.
ओके.
त्या काळात मी बिझनेसची सुरुवात केली. त्यावेळी मग कंपनीचं नाव होतं integrity electrical engineers and contractors असं होतं. आता ते चेंज केलं आहे मी थोडं, एक ती 4-5 वर्ष झाली.
ओके. ओके.
इंटिग्रिटी इंजिनिअरिंग सोल्युशन आता एक 4-5 वर्षापूर्वी झालं आहे.
या फील्डमध्ये येण्यामागचं काही कारण म्हणजे?
या फील्डमध्ये येण्याचं कारण म्हणजे बॅकग्राऊंड माझं इंजिनिअरिंग, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग झालं आहे. मग त्याच्या आधी एक वडील माझे MSEBत होते.
ओके.
सो त्यांच्या तोंडातून नेहमी ऐकायचो की आपला स्वतःचा बिझनेस असायला पाहिजे, स्वतःचं काहीतरी पाहिजे असं. आणि त्यातल्या त्यात माहिती असणारा हा एक बिझनेस होता त्यांच्यापैकी. सो ते म्हणाले की हे चांगलं आहे, तुझं इलेक्ट्रिकल बॅकग्राऊंड पण आहे, सो तू याच्यामध्ये तू एंट्री कर. आणि माझी स्वतःची पर्सनल इच्छा होती की काहीतरी स्वतःचं, कारण नॉर्मल रेग्युलर नोकरीमध्ये मी बघितलं आहे बऱ्याच लोकांचं, हे पण बघितलं होतं की त्यांचा लाईफ डेली शेड्यूल काय आहे काय नाही. सो मला असं वाटलं काहीतरी वेगळं करावं म्हटलं, मग मी बिझनेसमध्ये एंट्री मारली.
ओके, मग बिझनेसचा सुरुवातीचा तुमचा कसा काळ होता? काय स्ट्रगल, काय?
बिझनेस सुरुवातीला 2013ला जेव्हा एंट्री केली त्यावेळी ॲज सच काही नॉलेज हा प्रकार माझ्याकडे नव्हता की मनात खूप इच्छा होती बिझनेस करण्याची वगैरेची, पण ते थोडंसं मी घाई केली, थोडंसं माझं थोडं अजून 1-2 वर्ष नोकरी करून काय केलं असं झालं.
ओके.
पण ते कसं ऑलरेडी मी आधी एक मनात एवढी इच्छा होती की चालू करावं, सो मी चालू केलं. त्याच्यानंतर हळूहळू एक एक छोट्या छोट्या गोष्टी आम्ही शिकत गेलो की मार्केटिंग कसं केलं पाहिजे, बिझनेस कसं केलं पाहिजे, नॉलेज काय आहे, कोणी अपॉर्च्युनिटी छोटी मोठी मिळत गेली, त्या सगळ्या अपॉर्च्युनिटी हळूहळू छोटी छोटी कामं का होईना करत गेलो गेलो गेलो. 3-4 वर्षाचं स्ट्रगल झालं व्यवस्थित.
ओके.
मग त्याच्यानंतर मग कसं काम शोधायचं, कामातनं काम कसं मिळवायचं, ह्या सगळ्या गोष्टीचं थोडंसं नॉलेज यायला लागलं. मग आम्ही हळूहळू 3-4 वर्ष स्ट्रगल झाल्यानंतर छोट्या छोट्या कामातनं मग हळूहळू पुढे इथपर्यंत आलो आता.
ओके. म्हणजे फर्स्ट जो तुमचा क्लायंट आणि त्याचा एक्सपिरियन्स काय आहे मग?
<laughs> पहिला क्लायंट माझा, हां, मी पहिल्यांदा जिथं काम केलं नागपूरला काम केलं मी पहिला. फार मोठं असं काही त्याच्यातून आउटपुट नाही निघालं होतं, पण त्यावेळी कसं थोडं शिकण्यासाठी म्हणा किंवा याना बॅकग्राऊंडला वडील पण होते, सो ठीक आहे तू जा पुढे मी बघतो असं त्यांचं एक असल्यामुळे त्यांचं बॅकअपमुळे मी डेअरिंग केली आणि मी नागपूरला गेलो.
ओके.
नागपूरला गेलो, मग तिथे बऱ्यापैकी काम शिकलो. तिथे माझ्या हाताखाली एक माणूस होता, तो स्किल्ड वर्कर होता. तर स्किल्ड वर्करमुळे सुद्धा मी बऱ्याच गोष्टी शिकलो ॲक्च्युली, की कनेक्शन कसे करायचे, काय करायचं. तिथे जे नॉलेज मिळालं त्या नॉलेजवरती मी बऱ्यापैकी स्टँड झालो पुढील आयुष्यात.
ओके.
पण पहिला कस्टमर होता, पहिल्यांदा काम करताना बऱ्याच अडचणी आल्या. बिलिंग कसं करायचं, कसं त्यांना सिग्नेचर वगैरे घ्यायचं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी माहिती नव्हत्या. पहिला भीती वाटायची समोरच्या माणसाकडे जाणं, त्याला सांगणं की हे काम झालं, ते काम झालं, किंवा ह्याचं डेटा कसा मेंटेन करायचा, ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा पहिल्या पहिल्या सुरुवातीला खूप अडचणी गेली. पण नंतर नंतर ही सवय झाली. मग नंतर कम्युनिकेशन स्किल थोडं इम्प्रूव्ह करावं लागलं मला, स्वतःमध्ये काही बदल घडवायला लागले. सो त्याच्यामुळे नंतर मी खूप पुढे सरकत गेलो. आणि पहिला एक्सपिरियन्स म्हणजे प्रचंड शिव्या खाल्ल्यात मी.
<laughs>
<laughs> हे का आणि असं का तसंच का झालं, म्हणजे त्याच्या शिव्या खाल्ल्या तरी त्यांनी सांभाळून पण घेतलं मला.
ओके.
आणि थोडंसं सांगितलं समोर बसून, वय पण लहान होतं माझं त्यावेळी, 24 वर्षाचा होतो मी.
ओके.
वय अगदी लहान, तसं लहान नाही, पण बिझनेसमध्ये लहान असं म्हणायला हरकत नाही. पण नवीन असल्यामुळे त्यांनी लोकांनी पण समजून घेतलं आणि थोडंसं शिकवलं पण, सांगितलं पण कसं अप्रोच करायचं ते सांगितलं.
ओके.
मग नंतर मी त्या ह्याच्यावर हळूहळू स्टँड होत गेलो.
तर सर, तुम्ही बिझनेस चालू केल्यानंतर तुम्हाला घरच्यांचं काय म्हणणं होतं किंवा आजूबाजूचे लोक, ओळखीचे लोकांचं, त्यांच्याबद्दल काय, त्यांचा काय हे होता?
ॲक्च्युली बिझनेसमध्ये उतरल्यानंतर एक बाबा सोडले तर आईची तर विरोधात रिॲक्शन होती, कशाला उगा नोकरी करू दे, कशाला अजून हे करतोयस.
त्याच्यानंतर मग फ्रेंड सर्कलमध्ये असं नॉर्मल होतं, ठीक आहे, ओके ओके. काही रिलेशन्समध्ये पण विरोधच होता. एक जे एकदम क्लोज होते त्यांचा काही विरोधच होता थोडाफार, कशाला अनुभव नाही, कशाला उतरतोस. आणि बाकीच्यांच्या नॉर्मल रिॲक्शन्स होत्या आणि ठीक आहे, म्हणजे काही सिरियसली पण फार घेतलं नव्हतं, काय करतोय करेना तिकडं असं. म्हणजे असं काय फार मोठं सिरियसली त्याला काय फार मोठं महत्त्व दिलं नव्हतं, म्हटलं बघू पुढचं पुढे. सो अशा काही मिक्स रिॲक्शन्स होत्या.
मग आता काय म्हणणं आहे?
आता त्यांचं म्हणणं ठीक आहे, छानच झालं, डिसिजन खूप चांगला घेतलेला होता त्या काळात.
<laughs>
आणि आता मित्र पण म्हणतात की तू त्या काळात डिसिजन घेतलं खरंच खूप चांगला आहे. म्हणजे आता त्यांना नोकरीमध्ये कंटाळवाणी व्हायला लागले आहेत. शेवटी ह्या सगळ्या गोष्टी येतातच की त्यांचं शेड्यूल फिक्स असतं, तर माझं काही शेड्यूल फिक्स नाही आणि प्रत्येकाचा बघण्याचा व्ह्यू असतो, आपण त्याला काही चेंज नाही करू शकत. ठीक आहे, म्हणजे आणि आईच्या वगैरे रिलेशन अजूनही म्हणजे चालूच असतात कधीतरी, म्हणजे बाकीचे बघ 2-2 लाख ते जे एवढे मोठे पगार जे घेतात त्यांचं ॲक्च्युअल रिॲक्शन वेगळीच आहे. तर बरंच झालं तू जॉब नोकरी केली, म्हणजे नोकरी नाही केलीस ते, असं आहे सगळं. मिक्स रिॲक्शन्स होत्या. ऐकायला आजही छान वाटतं आणि त्यावेळी ऐकायलाही छानच वाटत होतं. त्यावेळी मीही सिरियसली न घेतलं त्यांना. आणि आजही ठीक आहे, काही लोकं ॲप्रिशिएट करतात, काही लोकं ठीकठाक आहे म्हणतात, चालू आहे.
सर मग आता तुमचा बिझनेस नक्की काय काम करता तुम्ही, म्हणजे तुमचं काम कसं आहे?
मी माझा कोर बिझनेस हा इलेक्ट्रिकल सेक्टरमधला आहे. आम्ही इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टिंग करतो.
ओके.
आता इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टिंगमध्ये आम्ही मेजरली इंडस्ट्रियल सेक्टर आणि कमर्शियल सेक्टरमध्ये काम करतो. इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये इंटरनल इलेक्ट्रिफिकेशन म्हणजे LT work म्हणतो त्याला, लो टेन्शनचं काम. तिथे आपले मशीन्स वगैरे असतात, त्याचा सप्लाय, त्या सप्लाय मशीनला सप्लाय देणे, आतमध्ये त्यांचे इंटरनल इलेक्ट्रिकल वर्क्स असतात, काही काही ऑफिसचं वर्क आहे, बरेच नवीन नवीन प्रकारचे नवीन ॲप्लिकेशन्स असतात, त्याला सप्लाय देणे, सेंट्रलाइज AC असतो त्याला सप्लाय देणे. आणि मेन त्यांचे जसं आता मॉलचं उदाहरण घेऊ आपण, एखाद्या मॉलमध्ये एस्केलेटर चालू असतात, सेंट्रलाइज AC असतो, त्याच्यानंतर तिथे लिफ्ट्स असतात. ह्या सगळ्या गोष्टींना बेसिक इलेक्ट्रिकल सप्लाय प्रोव्हाइड करणे आणि पॉवर डिस्ट्रीब्युशन व्यवस्थित करणे आतमध्ये, हा आमचा कोर बिझनेस आहे. त्याच्यानंतर पॉवर डिस्ट्रीब्युशन करण्यासाठी आम्हाला इलेक्ट्रिकल पॅनल्स लागतात, MCC, PCC, control panel वगैरे लागतात. त्या त्या ॲप्लिकेशननुसार त्याचे त्याचे पॅनल्स आम्ही मॅन्युफॅक्चरिंग करून आम्ही देतोसुद्धा. तर हा आमचा कोर बिझनेस आहे.
ह्याच्यामध्ये तुम्हाला काही असे चॅलेंजिंग काय असतं, मेन चॅलेंज काय असतं?
ह्याच्यामध्ये चॅलेंजेस म्हणजे एक तर आहे स्किल्ड वर्कर, त्याच्यानंतर दुसरा चॅलेंज आहे की समोरच्या माणसाशी व्यवस्थित कम्युनिकेट, त्याच्या टायमिंगनुसार आपल्याला काम करणं भाग आहे.
ओके.
त्याचा टार्गेटेड, एखाद्या प्रोजेक्टचा टार्गेटेड टाईम आहे, त्या टार्गेटमध्ये आपल्याला कंप्लीट करणं हे सगळ्यात मोठं चॅलेंज आहे. त्याच्यानंतर काम जेव्हा फायनल आम्ही करायला जातो, जेव्हा नवीन काम नवीन प्रोजेक्ट्स येतात, ज्यावेळी आम्ही डिलिंग करतो, त्या डिलिंग करणाऱ्या समोरच्या व्यक्तीबरोबर जे निगोशिएट होतं ना, ती निगोशिएट करताना जे लागणारं स्किल आहे, जी मेहनत आहे ना, ती फार म्हणजे अगदी फार डोकं खाऊन जाते.
<laughs>
हां, सो ह्या सगळ्या गोष्टी ॲडजस्टमेंट करणे हाच एक मोठा चॅलेंज आहे आमच्यासाठी.
असा कुठला प्रोजेक्ट तुमच्या एवढ्या वर्षांच्या कारकिर्दीत आहे की ज्याच्यात खूप मेहनत लागली, खूप वेगळं काहीतरी करावं लागलं, की काय ह्याच्यामध्ये?
जास्ती चॅलेंज लागणार?
मी मागच्याच वर्षी एक तळेगावमध्ये आम्ही एक मोठा प्रोजेक्ट केला होता, मोटार कंपनी इटलीची, तर त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली होती. मी डायरेक्टली नव्हतो, पण मी एक सेकंड पार्टी थ्रू तिकडे होतो. पण त्या कामामध्ये मला खूप मोठे चॅलेंजेस फेस करावे लागले. जवळजवळ तिथे तमिळनाडूचा एक ग्रुप होता, तो लीड करत होता प्रोजेक्टला. सो त्यांची मानसिकता अशी होती की त्याने 5 mm, 1 mmसुद्धा इकडचं तिकडे सरकता कामा नये, या लेवलला परफेक्शन पाहिजे. आणि या लेवलला त्यांनी करून घेतलं माझ्याकडनं. आणि त्याला टाईम थोडा एक 15-20 दिवस एक डिले पण झाला, पण ते या गोष्टीमुळे डिले झालं की परफेक्शन खूप चांगलं पाहिजे होतं. जवळजवळ तिथे आम्ही 12 मॅट्रिक टनचं फॅब्रिकेशन केलेलं आहे तिथे. त्याच्यानंतर पूर्ण मोटारची कंपनी, जेवढे मशीन शॉप आहेत, पूर्ण सगळं पूर्ण डिस्ट्रीब्यूट केलं LTचं. आणि ते डिस्ट्रीब्युशन आणि त्या प्रोजेक्टला त्यांनी ॲप्रिशिएट केलं. आणि जाताना त्यांनी चांगलं म्हणजे खूप चांगलं एक हे देऊन गेले आम्हाला. मला तोच एक त्या त्या ठिकाणी मला बरेच वेगळेपण म्हणा किंवा वेगळं काही कामं करायला लागली. सो त्याच्यामुळे त्यांनी एक्सेप्ट पण केलं आणि ते चांगलं रेप्युटेशन जे झालं ते मला खूप चांगलं वाटलं.
सर, तुम्ही आता मार्केटिंग स्ट्रॅटेजी काय आहे तुमची? या अशा क्लायंट्सला अप्रोच करण्यासाठी काय करावं लागतं?
मार्केटिंग स्ट्रॅटेजी, पहिल्या पहिल्या जेव्हा सुरुवातीला बिझनेस केला होता त्यावेळी मला मार्केटिंग स्ट्रॅटेजी हा प्रकार काय असतो हेच माहिती नव्हतं. पण आजपर्यंत जे झालं आहे, जसं जसं आम्ही कामं करत गेलो, नवीन नवीन लोकांशी भेटत, म्हणजे आजपर्यंतची जे स्ट्रॅटेजी सांगतो आहे, जेव्हा कामं करत गेलो आम्ही तर या कामातून कामं, कामातून कामं मिळत गेली, नवीन नवीन कॉन्टॅक्ट्स वाढले, रिलेशन डेव्हलप होत गेले. त्या गोष्टीचा आज आम्हाला खूप चांगला हे होतं. पण ॲज सच मार्केटिंग स्ट्रॅटेजी आज डिजिटल मार्केटिंग आहे, वेबसाईट आहे, त्याच्यानंतर मार्केटिंगसाठी पण मला पर्सनली वैयक्तिक आवडणार आहे स्वतः फेस टू फेस मीटिंग करून जे रिलेशन डेव्हलप होतात ना, त्याच्यातून जे काय आम्हाला बिझनेस मिळतो तो मलासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि मार्केटिंग स्ट्रॅटेजी म्हटलं तर आम्ही नवीन नवीन क्लायंटला अप्रोच करतो त्यांच्या कन्व्हिनियंट टाईमप्रमाणे. नवीन जे PMC consultant आहेत, इलेक्ट्रिकल कन्सल्टंट आहेत, इंडस्ट्रीचे काही मॅनेजर्स आहेत किंवा परचेसवाले जे लोकं आहेत, या लोकांबरोबर आम्ही पर्सनली 1 to 1 करतो. आणि ही आमची मेन कोर एरिया आहे मार्केटिंगचा. आणि बाकीचं जे आम्हाला जो बिझनेस मिळतो आहे तो अशा जिथं आम्ही कामं केली आहेत ऑलरेडी, ज्यांना माहिती आहे की ही व्यक्ती अशी अशी कामं करतात, सो ती लोकं आम्हाला अप्रोच करतात डायरेक्टली. मग ती ओळख असल्यामुळे, काम काय करतो माहिती असल्यामुळे तिथे फार मोठं काही कन्व्हिन्स करायला लागत नाही आणि फक्त रेट निगोशिएटवर होतो आणि क्लिअर होतो इश्यू.
ओके.
आणि मग आम्ही तो चालू, अशा प्रकारे आमचं काम चालू आहे. आता नवीन नवीन स्ट्रॅटेजीज आल्यात आहेत, फेसबुक, इन्स्टा, लिंक्डइन, ह्याच्यावर अजून आम्ही येणं बाकी आहे.
ओके.
आता हळूहळू आम्ही ते एक चेंजेस करतो आहे स्वतःमध्ये. आता बघू त्या सेक्टरमध्ये कसं काय होतं आहे.
ओके. AI तुमच्या या फील्डमध्ये कितपत चांगला आहे?
AI आत्ता AI tools तर खूपच आहे.
काय करू शकतं?
AI टूलमुळे एकतर तुमची कॉस्ट सेव्हिंग होते, त्याच्यानंतर ऑपरेशनल परफॉर्मन्स वाढतो, त्याच्यानंतर तुमचं इको फ्रेंडली आहे, म्हणजे असं काही नाही. त्याच्यानंतर पास्ट डेटा जो आहे, पास्ट डेटा त्याच्यावरनं तुम्ही प्रेझेंट आणि फ्युचरमध्ये कसं तुम्ही अप्लाय करणार आहात ते आपल्याला AI टूल्समुळे कळू शकतं. त्याच्यामुळे काही ओपिनियन्स किंवा काही सजेशन्स असतात ते AI टूल्समधून आपल्याला मिळतात. एक एक्झाम्पल देतो. आता आम्ही जसं आम्ही पॉवर डिस्ट्रीब्युशनचे पॅनल्स जेव्हा बसवतो ना, तेव्हा त्याचा जो डेटा असतो, जिथे त्याचा व्होल्टेज, त्याचा करंट आणि त्याचं जे म्हणजे पॉवर, जे काय आपण नॉर्मल रिडिंग्स आम्ही जे घेतो, पॉवर फॅक्टर म्हणा, हे सगळे रिडिंग्स आपल्या डायरेक्ट सिस्टीमवरती मिळतात. तो डेटा सेव्ह पण राहतो आणि त्याच्यामुळे एवढी मदत होते ना, प्रत्येक वेळी जाऊन फॅसिलिटी मॅनेजरला जाऊन तिथे बघा ही गरज लागत नाही. आणि फॅसिलिटी मॅनेजरलाही काही करायचं आहे ह्याचंही सजेशन्स AI टूलमधनं मिळतं. सो खूपच म्हणजे एवढं इको फ्रेंडली आहे आणि एवढं फ्रेंडली ॲप्लिकेशन्स आहेत ना त्याचे, त्याच्यामुळे काय फार मोठा मॅनपॉवर थोडी कमी लागते त्याला.
ओके.
त्याच्यामुळे खूप छान टूल आहे ते. आणि सगळेमध्ये फॉल्ट डिटेक्शनसाठी पण AI टूलचा वापर होतो. आणि आता वेदर कंडिशन्स कशा आहेत, त्या वेदर कंडिशन्समध्ये काय असलं पाहिजे, हे सुद्धा ह्याचा पण डेटा आपल्याला AI टूल्समधनं मिळू शकतो. सो खूप छान ॲप्लिकेशन आहे AIचं. वापर केला तर एकदम मस्त हे आहे त्याचं.
ओके. तुमच्या या फील्डनुसार तुम्हाला वर्कर सिलेक्शन्समध्ये पण थोडं जास्ती काळजी घ्यावी लागत असेल.
हां, वर्कर सिलेक्शन्स अतिशय काळजी घ्यावी लागते. आता कसं असतं की वर्कर सिलेक्शन म्हणजे स्किल्ड वर्करची फारच कमी जाणवते हे, आणि हॉनेस्ट वर्करची, कारण शेवटी वर्कर हा वर्करच होता, त्याची मानसिकता एक टप्प्याच्या वरती कधी जातही नाही. आणि फार कमी वर्कर आहेत जे खूप समजूतदार आहेत, पण बाकीचे वर्कर फक्त काम करणे जाणे, काम करणे जाणे एवढंच त्यांना माहिती असतं. सो वर्कर सिलेक्शन करताना फार काळजी घ्यावी लागते, कारण शेवटी सगळ्या गोष्टी काम करणाऱ्या माणसावरती डिपेंड आहेत. आमचं रेप्युटेशन, आमचं जे काय आम्ही तिथे कमिट केलेलं आहे, आमचे कमिटमेंट्स, हे सगळं त्या वर्करवरती डिपेंडंट आहे. तर वर्कर चांगलं काम केलं तर ऑब्व्हियसली आमचं चांगलंच आहे. सो वर्कर सिलेक्शन करताना फार विश्वासाने आणि पहिलं खूप गोष्टी माहिती असतं, ज्याचं बॅकग्राऊंड त्यालाच मेजरली आम्ही घेतलेलं असतं कामाला.
म्हणजे याच्यात गव्हर्नमेंट रूल्स आणि त्यांची सेफ्टी, वर्करची सेफ्टी या सगळ्या गोष्टी तुम्ही कसं?
हो, गव्हर्नमेंटचे, हां, गव्हर्नमेंट ISO certified करू शकतो आपण. त्याच्यानंतर आमचं कॉन्ट्रॅक्टिंग लायसन्स होतं गव्हर्नमेंट ऑथराइज्ड, आम्ही आता गव्हर्नमेंट ऑथराइज्ड कॉन्ट्रॅक्टर आहोत. त्याच्यानंतर PWDमध्ये A class, B class, C class असे कॅटेगराईज वाईज ते सर्टिफिकेशन आपल्याला मिळवता येतं. आणि पॅनलमध्ये म्हटलं तर CPRI वगैरे टेस्टिंग सर्टिफिकेट वगैरे आपल्याला मिळून जातं गव्हर्नमेंटकडनं. त्याच्यानंतर काम करताना चॅलेंजेस येणार म्हणजे गव्हर्नमेंटचा नियम, प्रॉव्हिडंट फंड, ESI, किंवा WC policy अशा ठिकाणी खूप प्रॉब्लेम्स होतात. हे चॅलेंजिंग काम ॲक्च्युली आहे, कारण जेव्हा आम्ही क्लायंटकडे जातो तेव्हा क्लायंटची रिक्वायरमेंट लेबर सेफ्टी आहे, पण काही काही क्लायंटकडे असं केलं की त्यांना नाही नाही प्रॉव्हिडंट फंड पण भरा, तुम्ही ESI पण भरा. मग त्या प्रॉव्हिडंट फंड आणि ESIचा जो त्या वर्करला काही देणं घेणं नाही, तो आपल्या पेमेंटमधलं काही कट करू देत नाही, कारण शेवटी तो एक वर्कर आहे. तो म्हणा ते तुमचं तुम्ही बघा, मला माझं पेमेंट एवढं पाहिजे. सो आम्ही कंपन्यांना सजेस्ट पण करतो की तुम्ही WC policy घ्या किंवा लेबरची सेफ्टीची गॅरंटी आम्ही घेतो, तुम्ही काळजी करू नका. असं बऱ्याच ठिकाणी आम्ही करतो. पण ते जसं आता गव्हर्नमेंटच्या नियम एकदम जसं स्ट्रिक्ट होत चालले, सो PF ESI पण हळूहळू स्ट्रिक्ट होत चाललं आहे. त्याच्यामुळे नुकसानच आमचं जातं, फायदा त्याचा कधी होतच नाही. <laughs> अशा सगळ्या आहेत, चालू असतं असं.
सो म्हणजे कंपनी WC policy जास्ती करत नाहीये का काही काही कंपनी?
काही कंपन्या ज्या आहेत त्याच फक्त WC policy accept करतात. अदरवाईज PF आणि ESIसाठी ते फार अडून बसलेले असतात. प्रत्येक एम्प्लॉईचा तुम्ही PF भरला आहे का, ESI भरला आहे का, dot to dot, dot to dot प्रत्येक दिवसाचा. ज्या दिवशी काम झालेलं पण नाही आहे, ज्या दिवशी काम होतही नाही, फक्त येऊन बसला आहे एम्प्लॉई, त्या दिवसाचा सुद्धा PF ESI भरावा लागतो. इन्क्लुडिंग मी जर ओनर जरी असलो, माझी ज्या दिवशी एंट्री होते त्यांच्या कंपनीमध्ये, ते सगळं आजकाल त्यांना कळून जातं ना, ज्या कधी आलो आहे कधी गेलो आहे. सो त्याच्या ह्याच्यानुसार ज्या दिवशी एंट्री झाली त्याची कंपल्सरी भरायला, म्हणजे काम होऊ दे नको होऊ दे. ह्या गोष्टीमध्ये नुकसान फार होतं. तर ते पण थोडंसं ॲक्च्युली इंडस्ट्रीच्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे किंवा त्याचे चार्जेस तर ॲटलिस्ट वेगळे करा बाबा, हे सांगितलं गेलं पाहिजे. किंवा गव्हर्नमेंटला तरी असं स्ट्रिक्टनेस बाबा रूल काढू नका असं काहीतरी सांगायला पाहिजे, असं काहीतरी वेगळं काहीतरी करावं लागेल. त्याच्याशिवाय हा शेवटी कसं आहे, ते बिझनेस करतो मला ॲक्सेप्ट करावं लागतात काही गोष्टी, आपण त्या गोष्टी ढवळाढवळ करू शकत नाही गव्हर्नमेंटच्या रूलमध्ये.
सर, एवढ्या वर्षांच्या एवढी वर्ष तुम्ही कामं केली आहेत, तर त्याच्यामधलं असं कुठलं लक्षात राहण्यासारखं काम आहे की जे म्हणजे चांगल्या अनुभवाने किंवा वाईट ह्याने पण, की असं कुठलं काम आहे जे लक्षात राहतं?
लक्षात राहण्यासारखं एकदा आम्ही रसायनी MIDCमध्ये काम केलं होतं पेट्रोनस कंपनीचं. तर पेट्रोनस कंपनीमध्ये आम्हाला अचानक म्हणजे एक म्हणजे आज कोटेशन दिलं आणि उद्या ऑर्डर, एवढी त्यांना एमर्जन्सी होती, या लेवलला एमर्जन्सी होती. मग त्यावेळी आम्हाला म्हटलं खूप विश्वासाने समोरच्या माणसानं ऑर्डर दिली होती आणि ते त्याच्या विश्वासाला उतरणं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं त्या काळात. सो आम्ही मग मटेरियल वेटेरियल सगळं गोळा करणे, त्यावेळी मला त्या काळामध्ये कसं होतं, तर पैशाची खूप कमतरता, क्रेडिट नव्हतं मार्केटमध्ये. मग त्या काळात ते मॅनेज करणं हे माझ्यासाठी म्हणजे खूप चॅलेंजिंग पण होतं आणि चांगला अनुभव पण आला मला त्या गोष्टीमध्ये. मी त्याला क्लिअर कटच बोललो की तुम्ही जे तुझ्या कंपनीच्या नियमानुसार तू नंतर अगेन्स्ट डिलिव्हरी देतो आहे ते तसं करू नका तुम्ही, थोडंसं मला पेमेंट ॲडव्हान्समध्ये करा, मी तुम्हाला देतो, ते एवढं तरी ॲटलिस्ट ट्रस्ट ठेवा. तर त्या माणसाने एक हां ठीक आहे हो शेखर म्हणजे लगेच दुसऱ्या दिवशी मला ॲडव्हान्स फॉरवर्ड केला. मी इमिडिएट सगळं आणि मेजर मोठी अमाऊंट केली त्यांनी, की त्याने एकही मिनिटाचा विचार नाही केला की हे होईल म्हणून. त्यावेळी मला ते खरंच खूप बरं वाटलं, त्या माणसाचा स्वभाव खूप चांगला वाटला आणि त्याला ते एक त्याने ज्या प्रकारे सपोर्ट केला साईटवरती, जे लागेल ते सपोर्ट, सगळा सपोर्ट केला साईटवर. आणि त्यांना आम्ही टार्गेटमध्ये वेळेत काम संपवून दिलं. पण त्यांना माझा जो रेफरन्स दिला होता, ज्यांनी माझा रेफरन्स दिला त्यांनाही खूप आवडलं. त्याच्यानंतर त्यांनी माझ्या कंटिन्युअस झालं. पण अनफॉर्च्युनेटली वाईट असं झालं की कोरोनाच्या काळामध्ये ते निघून गेले. सो एक चांगला व्यक्ती निघून गेला ज्याच्या थ्रू मला चांगलं एक तर गायडन्स मिळत होता, खूप चांगला सपोर्ट मिळत होता. त्याच्यानंतर बिझनेस कसा डेव्हलप करायचा त्याच्याबद्दल गायडन्स तो देत होते खूप चांगला. सो अशी एक व्यक्ती गेल्यामुळे ते एक माझ्या आयुष्यातलं खूप वाईट झालं, ज्यांनी ते काम मला दिलं होतं. तर त्याच्या तो एक गोष्ट माझं वाईट झाली त्या काळामध्ये. हा, आणि चांगला अनुभव असा आहे की तिकडे भेटणारे लोकं खूप चांगली भेटली सगळे, म्हणजे जे सुपरवायझर वगैरे होते सगळ्या लोकांनी मला खूप चांगला सपोर्ट केला आहे. सो तो एक चांगला अनुभव होता माझ्यासाठी आणि टार्गेटमध्ये काम संपवून दिल्यामुळे अजून ती लोकं खुश झाली. त्याच्यानंतर मला ज्यांनी म्हणजे ज्यांच्या कंपनी थ्रू मी काम केलं होतं त्यांनी मला एक ऑफर पण दिली होती. साधारणतः दुबईला त्यांचा मोठा प्रोजेक्ट चालू होता, सो ते आम्हाला रेडी होती घेऊन जाण्यासाठी. पण तेच पुढे काय त्याचं कमर्शियली आमचं गणित जमलं नाही, म्हणून मग आम्ही तिथून बॅकआउट केलं. पण ते शेवटपर्यंत आम्हाला फोर्स करत होते की चला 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 माझ्यावर चला, पण ते काही गोष्टी नाही जमल्या आमच्या त्यांच्याबरोबर. सो म्हटलं ठीक आहे सर, आता नाही, नेक्स्ट टाईम बघू, असं या गोष्टी. आणि चांगले रिलेशन डेव्हलप केलेले आहेत. वाईट अनुभव असा आला की जेव्हा बिझनेस आम्ही चालू केला तर सर हा विरोधच करणारे लोक जास्त होते आम्हाला. हां, अतिशय विरोध, नुसता म्हणजे तुला हेच येत नाही, तुला तेच येत नाही. काही काही लोकं तर अशी होती की आता त्यांचं मी नाही ऐकलं, नाही मी हेच करणार असं, तर तुझं तू बघ, आमचं इकडे काय संबंध नाही, असं पण तोंडावर उघडून बोलणारी लोकं आहेत. आणि काहीच नाही उगाच, म्हणजे काही संबंध नाही, उगाच आपलं हे करत होतं, पायच खेचणे, अशीही काही लोकं भेटली. काही लोकं एकदम अंडर एस्टिमेट करणे, मुद्दामून हे करणे, अशी काही अनुभव आले. जवळच्या लोकांकडनं पण आले, बाकीच्या लोकांकडनं पण आले. काही काही लोकं जर पुण्यामध्ये अशी भेटली की जायचं, ह्या समोर भेटायचं, चहा वगैरे पाजवायचा, ठीक आहे बघू म्हणायचं, सोडून टाकायचं. अशी बरीच लोकं. पहिले 4-5 वर्षामध्ये ते एवढा खडतर प्रवास होता की लोकं असे सिरियसलीच घेत नव्हती किंवा असं सिरियसली हा माणूस केपेबल आहे असं समजतच नव्हते लोकं. सो हा जो प्रवास 2015, 16, 17पर्यंत झाला, 17-18पर्यंत, 18च्या पुढे आमचं चांगला प्रवास सुरू झाला. 18मध्ये आम्ही म्हणजे जवळजवळ खूप फिरलो, खूप चांगली चांगली कामं, नेक्सॉची कामं केली, नेक्सॉनची. त्याच्यानंतर हे पेट्रोनसचा प्रोजेक्ट मिळाला. त्याच्यानंतर आम्हाला तळेगावला एक चांगला प्रोजेक्ट मिळाला होता. ते वर्ष पूर्णपणे बिझीशी गेलं. त्याच्यानंतर ते पेमेंट कलेक्शन करता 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 कोविड आला, ते 2 वर्ष पुन्हा खराब गेली.
त्या कोविडमध्ये सुद्धा बराचसा सेटअप माझा म्हणजे खूप म्हणजे वेस्ट गेलं एकदम, की एकतर मिळाले का मग त्याचा पेमेंट वेस्ट गेलं, येणारं म्हणजे येणारं बॅलन्स पेमेंट होतं तेही आलं नाही बऱ्यापैकी. सो तो खूप अडचणीचा भाग झाला त्या काळात. त्याच्यानंतर मग ही उभारी आलीच, नाही अशातला पार्ट नाही. मग हळूहळू काम मिळत गेलं, एक एक 1 to 1, 1 to 1, 1 to 1 आम्ही पुढे येत गेलो. अनुभव आहेत बरेचसे, <laughs> वेळ कमी आहे फक्त. <laughs>
तुमची USP काय आहे कंपनीची?
आमची USP मी आता म्हणजे मला सुरुवातीला पण लोकं हाच विचारायचे, तुझी USP काय, USP काय? मग मला आता थोडंसं हे झालं आहे. आमची USP म्हणजे हीच आहे की आम्ही एकतर कुठल्याही कामामध्ये क्वालिटीमध्ये नो कॉम्प्रोमाइज, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे काम टार्गेटमध्ये संपलं पाहिजे. आणि आजपर्यंत आम्ही त्याच गोष्टीमुळे आम्ही मार्केटमध्ये स्टँड झालो की आम्ही टार्गेटमध्ये काम संपवून देतो आहे. दुसरी गोष्ट म्हणजे क्वालिटी आणि त्यांना देणारी, त्याच्या पुढे त्यांना लागणारी सर्व्हिस. ह्या तीन गोष्टीमुळे मी मार्केटमध्ये आज टिकून आहे. अदरवाईज मी तर नवीन आहे पुण्यात, मला कोण कशाला देईल, अशातला पार्ट आहे. आणि तो ट्रस्ट जो आम्ही कमवला आहे त्याच्यामुळे आमचे कंटिन्युअस बिझनेस पुढे चालू आहेत. हे कंटिन्युअस आम्हाला कामं येत आहेत. म्हणजे ह्या वर्षातलं आता फायनान्शियल इयर संपायला आलं आहे, मागच्या फायनान्शियल इयरपासून जे कामं चालू झाले आहेत माझी, ते या अजूनपर्यंत आम्ही एकही दिवस मोकळा बसलेलो नाही आहे. पूर्ण शेड्यूल पॅक आहे. आणि आताही आमच्या नवीन 2-3 कामं ऑफरबद्दल बोलणी चालू आहेत. तो येणारं वर्षही खूप छान जाईल अशी तर आशा आहेच.
तुमचं आता टार्गेट काय आहे, गोल काय आहे कंपनीचा, की मला या येणाऱ्या काही वर्षांमध्ये मग ही कंपनी इथे जाईल किंवा या लेवलचं?
मला टार्गेट आता आजपर्यंत आम्ही प्रोपरायटर होतो. आता हळूहळू आम्ही कंपनीचे नॉर्म्ससुद्धा थोडं चेंज करतो आहे. थोडं प्रायव्हेट लिमिटेडच्या रोडवरती आम्ही चाललो आहोत. प्रायव्हेट लिमिटेड करून थोडंसं चांगल्या चांगल्या स्किल्ड लोकांना आम्ही आमच्याबरोबर कामाला घेणे, त्यांचे स्किल्स वापरणे, त्यांच्या स्किलबरोबर आपण आपल्या कंपनीला थोडं मोठं करणे आणि इंडस्ट्रीमध्ये थोडं एक चांगलं अजून रेप्युटेशन चांगलं व्हावं. त्याच्यानंतर आम्ही पूर्णपणे फक्त आता इलेक्ट्रिकल करत होतो याच्यापुढे, पण म्हणजे आतापर्यंत इलेक्ट्रिकल करत होतो, पण याच्यापुढे आम्ही इलेक्ट्रिकल म्हणा किंवा थोडं पायपिंग इंडस्ट्री म्हणा, फायर फायटिंग इंडस्ट्री म्हणा किंवा HVAC म्हणा किंवा हाय व्हेंटिलेशन AC, centralise ACजमध्ये. सो या गोष्टीमध्ये हळूहळू एक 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 स्टेप करणं चालू आहे. म्हणजे डोक्यात विचार चालू आहेत की ह्या प्रकारे करावं. आता पुढच्या वर्षात आम्ही कितपत आम्ही ते इम्प्लिमेंट करतो आहे हे येणारा काळच आता ठरवेल. कारण एवढं सोपं नाही आहे. आजपर्यंतचा अनुभव असा आहे, कुठलीही गोष्ट नवीन इम्प्लिमेंट करताना काय त्रास होतो हे माझं मला माहिती आहे. आणि शेवटी फायनान्शियली पण बघावं लागतं, सगळीकडे इन्व्हेस्टमेंट पण आहे, त्याच्यातून निघणारं इन्कम आहे, स्किल्ड वर्कर्स आहेत, येणारा मटेरियल सप्लायवरवाला आहे. या सगळ्या गोष्टींना मॅनेज करणं म्हणजे थोडीशी टीम अजून वाढवावी लागणार आहे. सो टीमही आम्ही हळूहळू वाढवतो आहे, नेटवर्क चांगलं करतो आहे. आता बघू आता पुढे कसं होतं आहे, काय होतं आहे.
सो आता येणाऱ्या नवीन मुलांना, या फील्डमध्ये नवीन येणाऱ्या मुलांना काय सल्ला द्याल?
नवीन मुलांना जर सल्ला जर पाहिजे असेल तर ज्या पहिला आधी आपण आपला एम काय आहे किंवा आपण ज्या गोष्टीमध्ये कम्फर्टेबल आहोत त्या गोष्टीचा पहिला विचार करण्यासाठी त्यांना पहिले एक 2-3 वर्ष नोकरीच करावं लागते, जे मी केली नाही आहे. तर त्यांना पहिले एक 2-3 वर्ष नोकरी करून त्यांना त्यांचा रोडमॅप कळेल की आपण या रोडवरती गेलं की चांगलं वाईट. मग त्याच्यानंतर त्यांनी एम ठरवावा. त्याच्यानंतर बाबा आपल्याला बिझनेसमध्ये उतरायचं आहे, ठीक आहे, उतरू शकतात. त्याच्यानंतर त्यांचा काय सेक्टर चांगला आहे ते कळून देतं. आपल्याला सेक्टरची सगळी माहिती त्या 2-3 वर्ष काम केल्यानंतर येऊन जाते. मग त्याच्यानुसार आपण चूज करा आणि तुम्ही पाथवर चला. अदरवाईज समजा न विचार करता जर काहीतरी उतरलं तर ते पहिले 5-6 म्हणजे ज्या ठिकाणी 5 वर्ष स्ट्रगल आहे त्या ठिकाणी 10 वर्ष स्ट्रगल होऊ शकतं. आणि त्या माणूस गुंडाळत त्याच ह्याच्यात बसतो आणि आपल्याला कोणी सांगणारं कोणी नसतं. आणि ते मग नाण्याला दोन्ही बाजू, ज्या वाईट काळामध्ये कोणी येत नाही, चांगल्या काळामध्ये 100 लोकं येतात. तर सो असा विचार करून त्यांनी उतरावं, एवढंच माझं ह्याच्यामध्ये टिप्स आहेत, बाकी काही नाही.
खूप चांगला सल्ला दिलाय मुलांना.
<laughs> हो.
आजच्या संवादातून एक गोष्ट नक्की समजली, यश मिळवण्यासाठी केवळ ज्ञान पुरेसं नाही, तर समर्पण, गुणवत्ता आणि सुरक्षा यांची जोड तितकीच आवश्यक असते. मिस्टर शेखर कुलकर्णी आणि त्यांची इंटिग्रिटी इंजिनिअरिंग सोल्युशन हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. आपल्याला हा अनुभव कसा वाटला नक्की कळवा. पुढच्या भागात पुन्हा एकदा नवी प्रेरणा घेऊन भेटूया. तोपर्यंत शुभेच्छा आणि धन्यवाद.